तर बघा, ह्या मोर्चात ते बारकं पोरगं सुद्धा चालते यायला लागलंय. नमस्कार माता बंधूंनी भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर परवा बघा, मी आमच्या नांदणी गावचा हत्ती माधुरी हत्तीला वनतारा या मुकेश अंबानीच्या जंगलामध्ये नेणार आहेत म्हणून मी व्हिडिओ सोडलो होतो. तर आज बघा, अशी बातमी मिळाली आहे की हत्ती न्यायला ती माणसं यायला लागल्यात. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि अख्खं गाव आणि म्हणजे आता भरपूर लोक इथं जमा झाल्यात आणि आता थोड्याच वेळात अख्खं गाव इथं सर्व जाती धर्मातली सगळी लोक जात धर्म सोडून या आमच्या नांदणी गावच्या हत्तीला इथून नेलं जाऊ नये आणि हा हत्ती इथेच राहावा ह्यासाठी सगळं गावातलं पब्लिक मित्रांनो सगळी जण जमल्यात. तुम्हाला सगळं पब्लिक तुम्हाला दाखवतो आता. तर हे बघा, पहिला तुमचं कमान दाखवतो आणि इथं हत्तीला नेलं जाऊ नये या ठिकाणी यासाठी हे बघा भरपूर पब्लिक इथं जमलंय मित्रांनो. आणि 5 मिनिटात बातमी कळाल्या कळाल्या गाव सगळं इथं आता जमलंय बघा. आणि हत्तीला नेण्यासाठी विरोध तर नक्कीच होणार. आता अखंड पब्लिक सगळं जमलं आणि आमच्या गावात जर पब्लिक भरपूर आले तर बाहेरच्या गावातून सुद्धा बघा पब्लिक भरपूर येणार. आणि आमचा हत्ती हा नेला जाऊ नये यासाठी प्रत्येक व्यक्ती इथं उभा राहिला आहे बघा मित्रांनो. आणि हे बघा सगळं पब्लिक आणि ही आहे आमच्या गावची निशिदिका. आणि हत्तीचं बघा राहण्याचं ठिकाण जे आहे ते तिथनं तसं तिकडं आत आहे आणि इथं भरपूर पब्लिक जमले. बघूया आता पुढं काय होतंय. तर आमच्या नांदणी गावच्या माधुरी हत्तीला आमच्यापासून लांब केलं जाऊ नये यासाठी अखंड नांदणी गाव सगळं यंग पिढी बघा मित्रांनो, असं नुसतं घोड्यावर टाप मारून आल्यासारखी आल्या. बातमी कळाल्या कळाल्या सगळी पोरं बघा, यंग जनरेशन सगळी हत्तीला नेलं जाऊ नये यासाठी विरोध करण्यासाठी ते रस्त्यावर जमल्यात मित्रांनो. पब्लिक सगळं आलंय बघा. हे एक आणि एक व्यक्ती गावातल्या आलाय आणि थोड्याच वेळात अख्खं गाव सुद्धा इथं जमा होईल. तर मित्रांनो, ही आहे आमच्या नांदणी गावची निशिदिका. इथं बघा भगवान महावीरांची मूर्ती सुद्धा आहे आणि इथं हत्तीला नेणार आहे समजल्यानंतर इथं वर सुद्धा बघा भरपूर पोरं आल्यात. हत्तीला नेऊ दिलं जाणार नाही इथून, हे ह्याच्यासाठी भरपूर पोरं आल्यात बघा.
ह्या इथं आता भरपूर पोरं जमल्यात. ए उंडे हो. ह्या इथं बघा, सगळं पब्लिक जमलंय बघा मित्रांनो. तर हत्तीला आम्ही नेऊ दिलं जाणार नाही.
आम्ही नेऊ
गावचा विषय चालू आहे.
तर बघा, इथं सगळी पोरं, पाऊस पडा लागलाय.
करू पावसात, भर पावसात. अरे, आम्ही ठिय्या
आणि मेन म्हणजे बघा मित्रांनो, जेवणाचं टायमिंग होतं, फक्त बातमी कळाली आणि मला वाटतं वाऱ्यापेक्षा फास्ट अशी गावात बातमी कळाली आणि बातमी कळाल्या कळाल्या अख्ख्या गावचं पब्लिक सगळं इथं जमलंय बघा मित्रांनो. तर आता बघूया, सर्व सर्व समाजाची माणसं सगळे इथं जमल्यात बघा. ह्या इथं बघा, असं कोणीसुद्धा भेदभाव केलेला नाही आहे. तर आमच्या गावचा जी माधुरी हत्ती आहे तो इथून जाऊ नये. आता इथं चर्चा चालू आहे, आत काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही. बघूया आता पुढं काय होतंय. मित्रांनो, हत्तीला नेलं जाणार आहे ही बातमी कळाल्या कळाल्या भरपूर पब्लिक तर इथे जमले आणि आमच्या नांदणी गावची शान, कोल्हापूरची आन बान शान. तर आतमध्ये आहे बघा हत्ती आणि हत्तीला बघण्यासाठी आता पब्लिक एवढं सगळं जमलं आहे. बघण्यासाठी म्हणण्यापेक्षा हत्तीला नेलं जाऊ नये ह्याच्यासाठी इथं सगळं पब्लिक जमलं आहे बघा मित्रांनो. आणि खरोखर सांगतो, सगळ्यांच्या मनात दुःख आहे की हायकोर्टाचा निकाल आल्यानंतर पण हत्तीला नेलं जाऊ देणार नाही म्हणून इथं बघा सगळं असं पब्लिक जमलं आहे. इथं सर्व धर्माची माणसं इथं जमलेत बघा मित्रांनो. सगळ्यांच्या मनात असं दुःख झालं एकदम. आणि बातमी कळाल्या कळाल्या बघा, हे बघा, सगळं पब्लिक इथं आता जमलंय आणि भरपूर पब्लिक इथं जमलंय बघा मित्रांनो. तरुण पोरं तर काय विचारू नका. आणि थोड्याच वेळात बघा आता ही बारकी पोरं सुद्धा आल्यात बघा. नाव कर तुझं?
केवल पाटील.
हा?
केवल पाटील.
केवल पाटील. तुझं काय बारक्या?
अभिषेक बगाटे.
अभिषेक बगाटे.
भूषण बगाटे, भूषण बगाटे.
रोशन बगाटे. असे सगळी बघा जमल्या तिथं. हत्तीनं नेलं जाऊ नये आमच्या गावातून, आमच्या मठातून, यासाठी पब्लिक सगळं जमलंय. तर क्या बोलती पब्लिक! आणि इथनं बघा रस्त्यावर सुद्धा. तर मित्रांनो, ह्या हत्तीचं वैशिष्ट्य सांगतो. एवढं जे पब्लिक जे आलंय की नाही, तर ते फक्त आणि फक्त त्या हत्तीच्या प्रेमापोटी आलंय. ह्या हत्तीवर गावातल्या प्रत्येक लहानापासून मोठ्या व्यक्तीचं प्रेम जडलंय मित्रांनो. प्रत्येक व्यक्तीचं प्रेम या हत्तीवर जडलंय म्हणून हे एवढं सगळं पब्लिक जमलं इथं. तर हत्तीला नेलं जाऊ देऊ नये म्हणून. तर असं या माधुरी हत्तीनं प्रत्येक व्यक्तीला जीव लावलाय, प्रेम लावलंय. त्याला कोणी खायला देतंय, त्याला कोणत्याचा आशीर्वाद मागतंय, त्याकडं जी काय मनातली इच्छा आहे त्या हत्तीकडं लोक व्यक्त करतात आणि त्या त्यांच्या इच्छासुद्धा पूर्ण झाल्यात मित्रांनो. म्हणून एवढं हे सगळं पब्लिक जे जमलंय बघा, तुम्हाला दाखवतो. इकडं सगळं आत ते वर पब्लिक जमलंय, तर त्या हत्तीच्या प्रेमापोटी जमलंय मित्रांनो.
कसं आहे पब्लिक नांदणी गाववाला, ये कभी झुकेगा नहीं साला. तर बघा मित्रांनो, हत्तीला आमच्या गावातून आम्ही नेऊ दिलं जाणार नाही, त्यासाठी मूक मोर्चा बघा. ह्यो सगळं पब्लिक जमलंय आमच्या नांदणी गावच्या देवाला, ज्याला आम्ही देव मानतो, ती आमची माधुरी हत्तीला वाचवण्यासाठी बघा एवढं सगळं पब्लिक जमलंय मित्रांनो. कसं आहे, झुकेगा नहीं साला. तर बघा मित्रांनो, माधुरी हत्तीला वाचवण्यासाठी आपला एक दोस्त थोडं वाक्य बोलणार आहे. बोल.
नांदणी हत्तीचं आन बान शान आहे, आम्ही काय वनताराला घेऊ देणार नाही.
तर बघा मित्रांनो, रात्री सुद्धा पब्लिक जमलं होतं आणि आता सध्या सुद्धा गावातलं प्रत्येक पब्लिक हे मोर्चात सामील झालंय. कारण का तर हत्तीला या नांदणी गावातच राहण्यासाठी वनताराला आम्ही कुणीही पब्लिक घेऊन दिलं जाणार नाही, त्यासाठी सर्व पब्लिक बघा इथे हे जमलंय. तर बघा इथं पोस्टर घेऊन सुद्धा लोक आले. बघा, लोक लढा उभारू, अस्तित्व जपण्यासाठी संघर्ष करू, दक्षिण भारताची शान राखण्यासाठी. तर इथं बघा हे सगळं पब्लिक जमलंय. हत्तीला इथून आम्ही नेऊ दिलं जाणार नाही वनताराला. आणि इथं सगळं पब्लिक बघा, अख्खं पब्लिक जमलंय आमच्या गावातलं. आणि थोड्याच वेळात अजून सगळी भरपूर लोक जमा होणार आहेत आता इथं स्टँडवर मित्रांनो. तर बघा तुम्हाला हे पब्लिक दाखवतो, हे सगळं बघा पब्लिक जमलंय. लढायचं भिडायचं ते आपल्या माधुरीसाठीच. तिथे बोर्ड लिहिला आहे बघा, लढायचं भिडायचं ते आपल्या माधुरीसाठीच. हे पब्लिक सगळं जमलंय आता. आणि आता गावातले माता भगिनी सुद्धा यायला चालू होतील या लढ्यात, मूक मोर्चात. तर किती प्रेम आहे बघा त्या माधुरी हत्तीवर. गावातल्या प्रत्येक व्यक्तीचं त्या माधुरी हत्तीवर प्रेम आहे. आणि माधुरी हत्तीनं सुद्धा प्रत्येकाला असा आशीर्वाद दिला आहे, तिला जीव लावला आहे, तिला लळा लावला आहे, तिच्या मायेसाठी, तिच्या प्रेमासाठी बघा हे सगळं एवढं पब्लिक जमलं आहे मित्रांनो. आणि तिथं आता निवेदन द्यायला लागल्यात श्री सागर पाटील. तर बघा मोर्चात सहभागी होण्यासाठी गावातलं प्रत्येक व्यक्ती जमलाय आणि आता मोर्चाला सुरुवात झाल्या. हे बघा असं पब्लिक मित्रांनो, भरपूर पब्लिक आहे. प्रत्येक जाती धर्मातला व्यक्ती त्या हत्तीच्या मायेसाठी आला इथं, प्रेमासाठी आला आहे इथं, त्याला नेलो जाऊ नये म्हणून. हे बघा पब्लिक आता मोर्चाला सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर बघा आमचे सगळे असे मित्रमंडळी सुद्धा आल्यात, प्रत्येक जण आले. आणि बघा तर प्रत्येक व्यक्ती असा आला इथं मोर्चात सहभागी होण्यासाठी आणि एकदम शांततेनं मोर्चाला सुरुवात झाल्या.
तर माधुरी हत्तीसाठी बघा मित्रांनो, प्रत्येकांचे एक वाक्य आहे, जब तक जिएंगे तब तक लढेंगे. तर मूक मोर्चा असल्यामुळे सगळेजण एकदम शांततेत चालल्यात. कोणी देखील एक तोंडात शब्द नाही आहे. आणि हे पब्लिक बघा मित्रांनो, किती पब्लिक आले. एकदम शांततेत असा मोर्चा चालू आहे मित्रांनो. ह्यो माधुरी हत्तीला वाचवण्यासाठी एकदम शांततेत मूक मोर्चा निघाला आहे बघा. आणि असं गावातील प्रत्येक व्यक्ती या मोर्चात सामील झाला आहे मित्रांनो. आता पुढं किती लांब मोर्चा गेला आहे आणि मागं सुद्धा भरपूर लांब पब्लिक आहे बघा. हे प्रत्येक व्यक्ती गावातला आला इथं. आणि जरा आबाळ होऊन व्हायला लागले. अजून सुद्धा बघा मागं पब्लिक आहे जे भरपूर. अजून सुद्धा मागं पब्लिक बघा. तर बघा, ह्या मूक मोर्चात एकदम शांततेनं असा हा मोर्चा चालू झाला आहे. गावातला प्रत्येक घर आणि प्रत्येक घरातला एक व्यक्ती माधुरीच्या लढ्यासाठी लढायला आला इथं.
आजपर्यंत आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी सगळ्यांना लढताना बघितले तुम्ही, पण एका मुक्या जीवासाठी अख्खं नांदणी गावाचं पब्लिक सगळं आलं आहे बघा मित्रांनो. तो बघा, हे पब्लिक काय संपायचं नावच घेत नाही आहे. भरपूर पब्लिक आहे इथं. तर त्या मुक्या जीवासाठी अख्खं सगळं पब्लिक जमलं आहे बघा इथं.
अभी नहीं तो कभी नहीं.
कभी नाही. तर बघा मित्रांनो, शांततेच्या मार्गाने लढू, अखेरपर्यंत माधुरीसाठीच भिडू. तर बोर्ड लावून बघा, हे पब्लिक, अख्खं पब्लिक सगळं. आता बघा, इथं आमच्या गावातल्या माता भगिनीसुद्धा इथं या मोर्चात सहभागी झाल्यात. त्या माधुरी हत्तीसाठी प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण या हत्तीच्या लढ्यासाठी इथे जमले बघा. तर या मूक मोर्चात बघा मित्रांनो, यंग जनरेशन तर एकदम, यंग पिढी तर असं एकदम स्ट्रॉंग ताकदीनं उभा राहिल्या. सगळी पोरं बघा ह्या मूक मोर्चात हजर झाल्यात. आणि हे बघा, मिशो कंपनीचे हे मालक, तर मिशो कंपनी मालक.
मालक.
तर हे सुद्धा बघा आपलं काम सोडून आल्यात. तर आता समोरून मोर्चा यायला लागलाय शांततेनं. तर बघा मित्रांनो, ह्या मोर्चात हे बारकं पोरगं सुद्धा सामील झालंय. किती बारकं पोरगं आहे बघा हे. पण ह्या एवढ्या लोकांच्यात हे पोरगं चालत आलं, मग ह्याला जरा मी खांद्यावर घेतलो. आणि ह्या पोरग्याचं प्रेम सुद्धा बघा त्या हत्तीवर आहे. आणि हे पोरगं सुद्धा बघा चालत मोर्चात यायला लागलं की. तर बघा, ह्या मोर्चात ते बारकं पोरगं सुद्धा चालत यायला लागलंय. तर बघा, सगळी पोरं ह्या मोर्चात जमा झाले, सगळी सहभागी झाल्यात आणि आले बघा. हा, प्रत्येक व्यक्ती सामील झाला या मोर्चात. बघा, ते लहानापासून मोठ्यापर्यंत, 1.5-2 वर्षाचं पोरगं सुद्धा बघा मागं चालते आला तर. हा, इकडं, इकडं. तर माधुरीला वाचवा ला समर्थन देण्यासाठी हे स्कॅन करा आणि आपले समर्थन नोंदवा. सेव्ह माधुरी, माधुरीला वाचवा, वाचवा. #BITLY4KOIDJ हा स्कॅनर आहे बघा. ह्या स्कॅनरवर जिथेपर्यंत हा व्हिडिओ पोचतोय त्या सर्वांनी ह्या स्कॅनरला स्कॅन करा बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इतिहासात पहिल्यांदाच असं घडलंय की एका मुक्या जीवाला इथून नेलं जाऊ नये, वंतराला नेलं जाऊ नये, यासाठी बघा अख्खं गाव, अख्खं पब्लिक इथं आता जमलंय. हो इथं काय काय आणि सगळं पब्लिक आता इथं जमलंय बघा मित्रांनो मूक मोर्चासाठी.
तर आता बघा मित्रांनो, मोर्चाचा सांगता झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही माझ्यासाठी बघू नका, तर एका मुख्य जीवासाठी तुम्ही व्हिडिओ बघा, कारण त्या मुख्य जीवाला इथनं नेलं जाऊ नये म्हणून सर्व लोकांनी मोर्चा काढला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.